हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे खरं म्हणजे. त्यांना आदिवासी दयामया नाही. हे जरांगे बिरांगेचे आंदोलन राहतात ना, त्याच्या पुढं पुढं कुत्र्यासारखे पळतात ते लोक, राजकीय लोक. परंतु आदिवासीच्या बाजूने कोणी येत नाही. पोलीस अधिकारी ओला साहेबांनी सांगितलं चार वाजता तुमची शिष्टमंडळाची वेळ आहे, अं, मुख्यमंत्री कार्यालयातून निरोप आहे. मग म्हणता तुम्हाला पत्र, पत्र द्या आम्हाला चारची वेळ, तर अजून पत्र आलं नाही. आता माझा स्वतःचा संयम सुटत चाललेला आहे. शहापूरपासून इथपर्यंत पायी पायी आलोय, कोणी लक्ष दिलं नाही. पायाला फोड आले तरी कोणी लक्ष देत नाही. परंतु ते जाणून बुजून कटकारस्थान करतंय. पोलिसांना पुढं करून आमचं आंदोलन हड-, दडपण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु आम्ही दडपू देणार नाही. ही आरपारची लढाई लढू. आणि त्या हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून तुम्हाला त्या मराठा समाजाला काय कुणबीतून कुठून काय जरी देऊन टाका, आम्हाला काय घेणं नाही. परंतु जो अफगाणिस्तानातला जो बंजारा समाज भटकत आलेला महाराष्ट्रामध्ये, त्या भटक्यांना आमचं आदिवासीचं आरक्षण पाहिजे. ह्या मूळ मालक देशाचा त्याचं त्यांना मा-, आरक्षण पाहिजे. आमच्या ताटातलं त्यांना पाहिजे. आमच्या आरक्षणाची भीक जर बंजारा धनगर मागत असेल, ती आमची आरक्षणाची भीक या भिकारड्यांना आम्ही घालणार नाही कदापि. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये. जर लावण्याचा प्रयत्न केला, मगाच सांगितलं मी, आमच्या आदिवासी भागावरती मुंबई पाणी पिती, मराठवाडा पाणी पितोय, ते पाणीचे नळकाने रात्री फोडून टाकू आणि आदिवासी भागातलं रेल्वे गेलेली त्या रेल्वेच्या रेल्वे रात्री उकरून टाकू. आणि आता जर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आम्हाला आता फसवायचा प्रयत्न केला, काल फसवलंय, मग आता त्या फसवणुकीचा आम्ही आता बदला घेऊ थोड्या वेळाने. मग पुरा महाराष्ट्र बघल उलगुलान काय असतं, आमच्या क्रांतिकारकांनी काय उलगुलान केलंय, राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, राया ठाकरांनी, नाग्या काय उलगुलान केलं हे तुम्हाला सगळ्यांना दाखवून देईल. आणि आज आम्ही इतिहास रचून टाकू, जेलात गेलो तरी चालेल. आणि.